घेऊनच बाहेर पडतो. कोण मराठा, कोण माळी, कोण धनगर, कोण महार, कोण मातंग, कोण मांग, अशा प्रकारच्या जाती घेऊन बाहेर पडतो. अरे विचार करा ह्या माणसाचा तुम्ही, काय त्यांनी काम केलंय. या देशामध्ये अनेक धर्म आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक भाषा आहेत, वेगवेगळी संस्कृती आहेत, परंपरा आहेत, खाण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, प्रत्येकाचे जिल्हे वेगळे आहेत, राज्य वेगळे आहेत, माणसं वेगळी आहेत, देवाच्या प्रथा वेगळ्या आहेत, देव मानण्याच्या प्रथा वेगळ्या आहेत. काही ठिकाणी रामाला मानतात, काही ठिकाणी रामाला जाळतात, काही ठिकाणी रावणाला जाळतात, काही ठिकाणी रावणाला पुजतात, काही ठिकाणी कुत्री पुजतात, काही ठिकाणी कुत्री खातात. असा हा देश विविधतेने नटलेला आहे. या सगळ्या लोकांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम कुणी केलं असेल ते फक्त भारतीय संविधानाने केलेलं आहे. तेवढं मोठं काम आहे. उद्या परवा आता सगळ्या लोकशाहीचा उत्सव सुरू होतोय. आमच्यासारखे तुमच्यासारखे अनेक लोक गुडघ्याला वाशिम तुमच्यापर्यंत येणार आहेत, मतं मागणार आहेत, निवडणुकीमध्ये सामोरं जाणार आहेत. पण हा मतं मागण्याचा अधिकार कुणामुळे मिळाला? हा मतं मागण्याचा अधिकार बाबासाहेबांनी मिळाला. बाबासाहेबांच्या डोळ्यात पाणी त्यावेळेस आलं. बाबासाहेबांना लोक म्हणाले, बाबासाहेब डोळ्यात पाणी काय येतंय? बाबासाहेब म्हणाले, पहिल्यांदा राजा हा राणीच्या पुढे जन्माला यायचा, परंपरेने लोक पदावर बसायची, घराणेशाही असायची. पण मी असा निर्णय घेतलाय, या देशातला अंबानी असो की या गावातला प्रशांत वनशिव असो, या दोघांना एकच सेम अधिकार दिलाय मताचा, एकच अधिकार. वनशिव असो तर अंबानी, एकच मताचा अधिकार दिलाय. हा मताचा अधिकार माझ्या लोकांना अगोदर नव्हता, तो दिलाय मताचा अधिकार. खूप मोठं पुण्याचं काम झालंय, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलंय. बाबासाहेब रडले असते त्यावेळेस. बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकारामुळे तुम्हाला आम्हाला मताचा अधिकार मिळाला आणि मी आता कोणत्याही प्रभागातून, कोणत्याही वार्डात आता उभं राहू शकतो, हे बाबासाहेबांमुळे आहे. पण विसरून गेलो आम्ही सगळं. बाबासाहेबांनी घटना दिल्यावरती बाबासाहेब फक्त त्यांच्या जातीचा उद्धार करतील का असं लोकांना संशय आला. पण नाही, 340 कलम पहिलं ओबीसींचं घातलं, नंतर 41 42 आलंय. पहिलं ओबीसींचं कल्याण बघितलं. कोणत्याही SCला STला आरक्षण देण्यापूर्वी बाबासाहेबांनी या ठिकाणच्या मराठा, कुणबी, माळी, धनगरांचा विचार केला होता. हे आमच्या ओबीसींना अजूनही माहिती नाही. हे माहीत करून दिलं पाहिजे. एका एका कलमासाठी बाबासाहेबांना आंदोलन करावं लागेल, संघर्ष करावा लागलाय. पहिलं कलम होतं India, that is the Bharat. या देशाचं नाव काय ठेवायचं याच्यावरनं वाद सुरू झाला. तुम्हाला खोटं वाटेल, याच्यावर वाद सुरू झाला. काही लोक बाबासाहेबांनी भेटले, बाबासाहेब मुस्लिमांची वस्ती जास्ती आहे, मुस्लिमांच्या धर्मावरून नाव दिलं पाहिजे. हिंदूंचे लोक भेटले, बाबासाहेब हिंदूंचं नाव दिलं पाहिजे, हिंदुस्थान नाव दिलं पाहिजे. निजाम भेटला, कोट्यावधी रुपये देतो, आमचं नाव द्या.